मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी सेतू केंद्रांवर महिलांची गर्दी झाली आहे. उत्पन्नाच्या प्रमाणपत्रासाठी वेळ वाढवून देण्याची मागणीही त्यांनी केली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी सेतू केंद्रावर महिलांची गर्दी झाल्याचं पाहायला मिळतंय. उत्पन्नाचं प्रमाणपत्र तसंच रहिवासी प्रमाणपत्र काढण्यासाठी वेळ लागत असल्याचं महिलांचं म्हणणं आहे. त्यामुळे महिलांनी वेळ वाढवून देण्याची मागणी केली आहे.
योजना तर सर चांगली आहे, पण याच्यामध्ये कसं व्हायला, महिलांच्या खूप अडचणी यायल्यात. कारण लोक काय म्हणाले, दहा पंधरा दिवस तर ते उत्पन्नाचं निघत नाही आणि रहिवासी पण निघत नाही. जर दहा पंधरा दिवस जर ते निघत नसेल तर पंधरा तारीख शासनाने दिलेली आहे, मग शासनाने काहीतरी एक दीड महिना वाढून द्या पाहिजे ना तारीख.
मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजना काढलेली आहे आणि त्यासाठी आम्ही उत्पन्न आणि रहिवासी प्रमाणपत्र हे काढण्यासाठी सेतू केंद्रावर आलेलो आहोत आणि खूप गर्दी झालेली आहे इथे आणि आम्ही खूप कष्ट सहन करावं लागत आहे आम्हाला आणि तहसीलमध्ये रहिवासी काढण्यासाठी पण गर्दी आहे.